मस्ती एवढी वाढलेली आहे, कोण म्हणतो मी वाल्या होतो वाल्मिकी झालो. तुम्ही माथाडीच्या जोरावरती त्या ठिकाणी अजून वाल्याचे आहेत आणि तिथं जर कोणी दादागिरीची भाषा करत असेल तर ती एम I D C सुरळीत करायचं काम मी त्या भीमाशंकर मध्ये ज्या दिवशी तुम्ही दादागिरी केली ना त्या दिवशी तुमच्या नेतृत्वाला खाली खेचण्याचं काम तुम्ही खाली केलंय, हे महागणपतीच्या साक्षीने मी आपल्याला सांगतो. आज आपण सर्वजण महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ही सांगता सभा संपन्न होत असताना ज्यांचा प्रमुख विचार आपणा सर्वांना ऐकायचे ते संसद रत्न खासदार सह्याद्रीचा छावा आणि उद्याच्या भविष्य काळामधील केंद्रामधील असणारे आपले कॅबिनेट मंत्री आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं स्वागत करतो. उपस्थित पक्षाचे अध्यक्ष शेखर पाचुंदकर पाटील, संदीपराव शिंदे, यशवंतराव पाचंगे, दामू अण्णा, त्याचप्रमाणे अरुणाताई घोडे, गुलाबराव धुमाळ, शंकरराव जांभळकर, भोलेनाथजी पडवळ, उत्तमराव कुटे, तुषार नवले, विकासराव फंड, अजयराव गलांडे, कुमारराव नाणेकर, सचिनराव कुटे, युवकचे अध्यक्ष सनी थिटे, कैलास तात्या, राहुलजी पवार आणि सर्व मान्यवर खासदार साहेबांना वेळ मिळाला पाहिजे. त्यामुळं समजून एवढंच घ्या की तुम्ही सर्व माझे आहात, मी तुमचा आहे, वेळ कमी आहे, नाव कोणाचं राहिलं तर आणखी त्याच्यामध्ये राग मानायचं कारण नाही. पत्रकार बांधवांनो, की ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीने गेल्या सात निवडणुकांनी ही आठवी निवडणूक, परंतु शिरूर तालुक्याच्या दृष्टीनं खासदार साहेब ही यांच्या दृष्टीनं ही चौथी निवडणूक आहे की दोन हजार नऊ सालामध्ये हा भाग आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. आणि मला अभिमान एका गोष्टीचा आहे की देशाच्या राजकारणामध्ये पवार साहेब ज्यावेळी पहिल्यांदा गेले खासदार म्हणून तर त्यावेळेस असणारा बारामती लोकसभा मतदारसंघ आणि त्याच्यामध्ये हा असणारा Shirur Taluka आणि आजपर्यंत पवार साहेबांची राजकीय कारकीर्द देश पातळीवर जागतिक पातळीवर मोठी झाली, याचे खरे तळातील दगड जर कोण असतील तर मंदिराचा कळस दिसत असताना हा Shirur Taluka पवार साहेबांच्या यशामध्ये खूप मोठं योगदान यांचं राहिलेलं आहे. आणि म्हणून एकोणचाळीस गावं आणि आता त्याची तीन वाढली बेचाळीस गावं यांनी दोन हजार नऊ सालापासून पवार साहेब सांगतील तो शब्द मानण्याचं काम केलं, पवार साहेब देतील तो उमेदवार मान्य त्यांनी केला. आणि आज मला सांगायचंय की ही उमेदवारी यावेळी पवार साहेबांनी व्यक्तिगत देवदत्त निकम यांना दिलेली नसून ही उमेदवारी तुमच्यासारख्या गोरगरीब सामान्य आणि शेतकऱ्यांना दिलेली ही उमेदवारी आणि त्यासाठी आपला हा शेतकऱ्याचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्याला उठवायचा आहे. प्रश्न अनेक असतील, परंतु या परिसरामध्ये जे प्रामुख्याने काही गोष्टी आहेत की चास कमानचं पाणी आल्यानंतर त्याचं वाटप समानतेने झालं पाहिजे. माझा शब्द हा अशा प्रकारचा राहील की उद्या या जांभूतकरांचं मनापासून हार्दिक स्वागत की उद्या ज्यावेळी चास कमानचं पाणी कॅनलला सोडलं जाईल त्यावेळी शेतकऱ्याचा माल दळल्यानंतर त्याला पाणी मिळणार नाही, तर त्या मालाला ज्यावेळी गरज असेल त्याच वेळी चास कमानचं पाणी आपल्या परिसरामधून जाईल. नंबर दोन, की आज शांतता वेळ कमी आहे, जांभूतकरांचं मी परत एकदा स्वागत करतो की ज्या केंदूर आणि परिसरातील बारा गावातील पाण्याचा प्रश्न आहे तो देखील थिटेवाडीचं खोलीकरण आणि त्याच्यामध्ये कुठून पाणी आणायचं, परंतु तो प्रश्न देखील आपण निश्चित प्रकारे मार्गी लावू. आणि या M I D C Ranjangaon कारेगावच्या परिसरात कुणी आणली? कुणी आणली? पवार साहेबांनी. परंतु पवार साहेबांनी सामान्य गोरगरिबाकरता ही एम I D C आणली, परंतु ही एम I D C आज गोरगरिबांकरता भूमिपुत्रांच्या ताब्यात राहिलेली आहे का? याच्यात जर कुणी त्यांची जर दावेदारी मक्तेदारी त्या ठिकाणी काढत असेल तर गेल्याच महिन्यामध्ये रांजणगाव कारेगाव परिसरातील ग्रामस्थांना पवार साहेबांनी पुण्याला बोलावलं होतं आणि पवार साहेबांनी सांगितलं, खासदार साहेब, की उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार आहे आणि जी एम I D C मी आणली तिथं जर कुणी दादागिरीची भाषा करत असेल तर ती एम I D C सुरळीत करायचं काम मी त्या ठिकाणी करून दाखवाल. मस्ती एवढी वाढलेली आहे, कोण म्हणतो मी वाल्ल्या होतो वाल्मिकी झालो. तुम्ही माथाडीच्या जोरावरती त्या ठिकाणी अजून वाल्याचे आणि तुमचं रोप तुम्ही भीमाशंकर सहकारी साखर कारखाना जो शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे इथं माथाडीला तुम्ही दादागिरी करत असाल, गोरगरिबांना दादागिरी करत असाल, पण भीमाशंकर मध्ये ज्या दिवशी तुम्ही दादागिरी केली ना त्या दिवशी तुमच्या नेतृत्वाला खाली खेचण्याचं काम तुम्ही खाली केलंय, हे महागणपतीच्या साक्षीने मी आपल्याला सांगतो. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये या भागाचा विकास करत असताना मला देखील माथाडीचा अनुभव आहे. कुठं अनुभव आला? साखर कारखान्यात नाही आला, मार्केट कमिटीमध्ये माथाडीची टोळी त्या ठिकाणी असतो बांधवांनो. लायसन द्यायचं असेल तर काय काय केलं जातं? पहिलं ते बंद करून टाकलं, जो कष्टकरी आहे त्याला मोफत माथाडीचा व्याज देण्याचं काम सभापती म्हणून त्यावेळी करून दाखवलेलं आहे. ज्या आडतदाराकडे तो माथाडी कामगार काम करतो, कंपनीमध्ये काम करतो, त्याचे पैसे माथाडीच्या मुकादमाकडं, माथाडीच्या नेत्याकडे जाऊन दिले नाहीत, ते थेट पैसे कंपनी असेल, आडतदार असेल, त्यांनी माथाडी बोर्डामध्ये जमा करायचे. माथाडी बोर्डाने त्यांची लेवी कट त्या ठिकाणी करायची आणि उर्वरित सगळीच्या सगळी रक्कम कष्टकरी माथाडीच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम करून दाखवलं.
जो पॅटर्न तिथं वापरला तोच पॅटर्न उद्या माथाडी कामगारांच्या दृष्टीनं त्या ठिकाणी राबवला जाईल आणि तुमचं जे शोषण होत आहे ते थांबवण्याचं काम या तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी करून दाखवणार. जरूर एम I D C येईल, पण ठेका मागण्याकरता आमदार म्हणून येणार नाही. बेचाळीस गावाच्या वेळी आंबेगावला खासदार साहेब जोडले गेले, त्यावेळी या गावांचा पहिला परिचय किंवा या परिसरामध्ये येणारा कोण असेल आंबेगावचा, हा फक्त देवदत्त निकम कारखान्याच्या माध्यमातून ऊसासाठी आला. पण एकाही दिवशी एम I D C मध्ये गेला नाही, कंपनीच्या दारात गेला नाही. पण मी जे बोललो की उद्या आमदार म्हणून कंपनीच्या दारात निश्चित जाईल, ठेका मागण्याकरता जाणार नाही, तर स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळालाच पाहिजे, याकरता हा शेतकऱ्याचा मुलगा तिथं लढेल आणि खासदार साहेबांचे विचार ऐकायचे, त्यांना पुढे त्या ठिकाणी जायचंय. म्हणून आता फक्त आज सांगता सभा होणार आहे आणि तिथं बोगद्याचा विषय भोलेनाथ बोलले, तुम्ही काय बोलायचं कारण नाही. अजितदादांनी त्यांचा निकाल पारनेरमध्ये सांगून टाकलेला आहे की आज अजितदादा येणार होते, पण जसं पारनेरला ते बोलले का बोगदा कसं करायचं याचं ज्ञान मला चांगलं त्या ठिकाणी, त्याच दिवशी यांनी सांगितलं की दादा कृपा करा, पण आता तुमचं केंदूर आणि मंचरला तुम्ही काय येऊ नका, रामकृष्ण हरी. त्यामुळे तो निकाल लागलेलाच आहे. पाण्याच्या थेंबाला कुणी धक्का लावत नाही, तुम्हाला सर्वांना मी मंचरला सांगितलं. परंतु आज एवढं सांगतो की जसं त्यांनी सांगितलं की मुलगी निवडणूक लढवायला तयार नाही, मी ना इलाजाने लढतोय, आज देखील सांगितलं जाईल का ही माझी शेवटची निवडणूक आहे. मित्रांनो, सात वेळा पवार साहेब त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे होते, पण ज्या वेदना पवार साहेबांना झाल्या, आठव्यांदा पवार साहेब भगवान श्रीकृष्णासारखे तुमच्या सर्वांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे आहेत. पवार साहेबांनी मंचरला काय सांगितलं? शंभर टक्के यांना, शंभर टक्के यांना, शंभर टक्के यांना. मग या बेचाळीस गावाचं ठरलं काय? रामकृष्ण हरी गाडा गद्दारी. आणि म्हणून डोळ्याला पाणी आणलं जाईल, भावनिकतेकडे जाऊ नका. ज्या पवार साहेबांना ज्या वेदना झाल्यात तरी देखील महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी पवार साहेब महाराष्ट्रामध्ये रोज फिरतायत. त्या पवार साहेबांना या बेचाळीस गावामधून जसं कोल्हे साहेबांना तुम्ही सोळा हजाराचं मताधिक्य दिलं, तसं उद्याच्या वीस तारखेला देखील तीन नंबरला आपला असणारा तुतारी वाजवणारा माणूस याच्या समोरचं बटन दाबून तुम्ही आता कितीचं मताधिक्य देणार यावेळी? वीस हजार यांचा आकडा आहे. वीस हजार तुम्ही गॅरंटेड त्या ठिकाणी देणारच. परंतु बांधवांनो, पाकिट वाटप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे का नाही? चालू आहे का नाही? हे काय वावरातलं घामाचं त्या ठिकाणी नाही. आली लक्ष्मी तर डावलू नका, परंतु कार्यक्रम करेक्ट करा. रामकृष्ण हरे.